हे बघा, हे आंदोलन जे आहे, आंदोलन एका वृत्तीच्या विरोधात आहे. हे आंदोलन कुठल्याही कुठल्याही जातीयवादाच्या किंवा काही ही वृत्ती जी आहे ही वृत्ती आपल्याला संपवायची आहे, याच्यासाठी हे आंदोलन आपण करतो आहोत. आणि ह्या सर्वांसाठी जे आम्हाला सर्व संघटनांनी, ज्या इतर आलेल्या सर्व लोकांनी जो आम्हाला जी मोलाची साथ दिली, हे जे घटना आहे ही घटना सुरुवातीला जे दाखवली गेली हे आणि जे हँडलोनच्या ह्याच्यामधून दाखवली, परंतु ह्या घटनेमध्ये इतके कांगोरे आहेत हे आता सर्वांना समोरासमोर सांगणं म्हणजे त्याच्यासाठी खूप असं वेळ लागतोय. त्याच्यामुळे ह्या घटनेमध्ये जो आहे हा फक्त आणि फक्त एक आंतरजातीय विवाह आणि एका सामाजिक ह्याच्यामधून जवळ येण्यासाठीचा जो आहे, जो आमचा पुतण्याने जो हे केला त्या संदर्भातल्या वर्चस्ववाद आणि त्या जातीयवादातूनच त्याची हत्या झालेली आहे. ह्यासाठी ह्या गोष्ट समाजासमोर, प्रशासनासमोर यावी यासाठी हे आम्ही आंदोलनात आता आम्हाला न्याय जे वृत्ती आहे आणि एक आरोपी नसून त्यामध्ये जितके पण आरोपी आहेत ह्या सर्व आरोपींची चौकशी करून त्या आरोपींना शिक्षा जशास तशी मिळावी, अगदी फाशी जन्मठेपेची मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
हे निवेदन वाचतायत, आपण काय निवेदन देतोय ते अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे म्हणून ते वाचतायत. या ठिकाणी ॲडिशनल SP तहसीलदार येतील अशी मी त्यांना विनंती करतोय. निवेदन सादर केलं जाईल.
या ठिकाणी पीडित कुटुंबातील ज्यांचा मृत्यू या ठिकाणी ज्यांची हत्या करण्यात आली त्यांचे बंधू सागर गायकवाड आपलं 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतील. सर्वांनी शांतता राखायची आहे, कुणीही अजिबात कसल्याही प्रकारचा आवाज करायचा नाही. सागर गायकवाड आपल्याला संबोधित करतील.
जी काही गोष्ट घडली माझ्या भावासोबत, जी अतिशय चुकीची घडली, त्या त्या मुलाने जी निर्घृण हत्या केली माझ्या भावाची, तो एकटा नसून त्यात अन्य साथीदार पण आहेत. त्या सर्वांची एका पोलिसांनी शोध घेतला पाहिजे आणि आम्हाला त्यातून न्याय मिळवून दिला पाहिजे. आज सर्व समाज बांधव आमच्या सोबत आहेत, यांचा मी आभार मानतो, पण त्यातूनच आम्हाला सर्वांनी न्याय मिळवून दिला पाहिजे.
जे निवेदन आपण प्रशासनाला देणार आहोत ते निवेदन या ठिकाणी मी सर्वांपुढे वाचून दाखवतोय. विषय: बौद्ध युवक विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी. माननीय महोदय सप्रेम जय भीम. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी भोर येथे बौद्ध युवक विक्रम गायकवाड याची जातीय कारणातून निर्घृण हत्या करण्यात आली. या अनुषंगाने खुनाचा व जाती अत्याचाराचा गुन्हा नोंदवण्यात आला असून यातील एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदर खून हा गंभीर व जातीय कारणातून घडलेला असून त्यात आणखी लोकांचा सहभाग असून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी पीडित कुटुंबीय व परिसरातील आंबेडकरी कार्यकर्त्यांची आहे, आंबेडकरांच्या वतीने करण्यात येत आहे.
जनभावनेचा विचार करून भोर तहसीलदार कार्यालयावर मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी आज निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सदर अनुषंगाने सदर आपणाकडे कृती समिती खालीलप्रमाणे मागण्या करत आहे. प्रशासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. पहिली मागणी आहे आमच्या कृती समितीची, बौद्ध युवक विक्रम गायकवाड यांच्या सर्व मारेकऱ्यांना अटक लवकरात लवकर झाली पाहिजे. या घटनेला आज 12 दिवस उलटून गेलेले, फक्त एकच आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आतापर्यंत आहे. दुसरी मागणी आहे, विक्रम गायकवाड हत्येचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक व IPS दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक अर्थात SIT स्थापना करण्यात यावी. याबद्दल आम्ही कालच पुणे जिल्ह्याचे SP यांच्याशी गाठ घेतलेली आहे. त्यांनी शब्द दिलेला आहे की या प्रकरणाबाबत SIT स्थापना आम्ही लवकरच करणार आहोत. त्याचप्रमाणे विक्रम गायकवाड हत्येचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. त्याप्रमाणे चौथी मागणी राहील, विक्रम गायकवाड खून खटला त्यांच्या कुटुंबियांच्या सुचवलेल्या वकिलांशिवाय इतर कोणालाही त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात येऊ नये. पाचवी मागणी राहील, विक्रम गायकवाड खून खटल्यातील फिर्यादी व सर्व साक्षीदार यांचा संपूर्ण कालावधीसाठी पोलीस संरक्षण देण्यात यावे पूर्ण कुटुंबाला. कालपासून म्हणजे ज्या दिवशी घटना घडलेली आहे त्या दिवसापासून ते आपण संरक्षण आहे आज दिलेले आहे. शेवटची मागणी सांगतोय, विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी न्यायाची इतर कारवाई देखील करण्यात यावी. सप्रेम जय भीम. तरी मी आपल्याला सांगू इच्छितो, आता या ठिकाणी विक्रम गायकवाड यांचे कुटुंबीय पोलीस प्रशासनाला निवेदन देतील. निवेदन समितीच्या वतीने आणि कुटुंबियाच्या वतीने देण्यात येईल. कृपया शांतता राखा. प्रकाश ओवाळ या कृती समितीने पुढे आपलं काय अरुण रणखांबे, अविनाश गायकवाड कृती समितीने पुढे यायचंय. ओके,
समितीच्या वतीने दिले जाते.
एकच मिनिट. या ठिकाणी प्रशासनातील जबाबदार व्यक्तीने एक मिनिट या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे ॲडिशनल SP,
आमची सर्वांची रिक्वेस्ट आहे की ॲडिशनल SP साहेबांनी आमच्या ज्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्याच्या संदर्भामध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अतिशय शांततेत आज मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. विक्रमभैया गायकवाड यांच्या हत्येच्या प्रसंगी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांची भूमिका आहे. या अनुषंगानं भोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून त्या गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. काल काही प्रमुख संघटनेचे पदाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या समवेत त्यांची चर्चा झालेली आहे. या अनुषंगानं आपण आज हा मूक मोर्चा काढून जे काही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेब हजर आहेत, DYSP पण हजर आहेत आणि या निवेदनामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं वस्तुनिष्ठपणे तपास केला जाईल. तपासामध्ये कुठलाही कोणाचाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही आणि जे काही मुद्दे आहेत, पुरावे आहेत त्या अनुषंगानं तपास पूर्ण करून एक चांगलं दोषारोपपत्र माननीय न्यायालयात सादर केलं जाईल. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या अनुषंगानं आणि लवकरात लवकर केस कशी चालली पाहिजे या अनुषंगानं प्रशासनासोबत आम्ही चर्चा करूया. तसेच SIT बाबत जे आपण बोललेले आहात त्या संदर्भातही मी आज पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करेन आणि त्या संदर्भात पुढील तपास हा कसा चांगला होईल आणि दोषारोपपत्र चांगलं न्यायालयात कसं दाखल केलं जाईल याकडे मी स्वतः वैयक्तिक लक्ष देईन. धन्यवाद.
स्तब्धपणे उभे राहावे.
या ठिकाणी वाडेकर साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर व्हायचं.
एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं मंगलम. साधु साधु साधु. या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व भीमसैनिकांचे कृती समितीच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि या कृती समितीच्या वतीने.
तरुणांनी तसेच वयस्कर लोकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. महिलांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग होता. या ठिकाणी सिद्धार्थ झेंडे, डॉक्टर सिद्धार्थ झेंडे जे माजी महापौर आहेत ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. या मोर्चाबद्दल आपलं काय मत आहे आणि आत्ताच ॲडिशनल SP यांनी जे काही निवेदन स्वीकारलं, तसेच तहसीलदार सुद्धा या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेले आहेत, तर आपले काय मत आहे?
थोडंसं मागं होता ना, मग सगळे येतील व्यवस्थित.
मुळात हा मोर्चा काढायची वेळच का आली? आज जे काय ॲडिशनल SP सांगितलं की तपास योग्य दिशेने चालू आहे, त्याला आमचा आक्षेप आहे, तपास योग्य दिशेने चालू नाहीये. ही जी घटना घडली त्या घटनेमागे एक वेगळा संदर्भ आहे. मुलगा हा बौद्ध कुटुंबाचा आणि मुलगी सवर्णाची असल्यामुळं त्यांनी जे लग्न केलं ते लग्न केल्यानंतर ज्यावेळेस त्या मुलीच्या कुटुंबांना ही माहिती झाली त्याच्या 8 दिवसामध्येच त्याचा खून झाला. आणि त्यामध्ये या गावामधले ज्या गावामध्ये तो मुलगा राहतो त्या तंटामुक्ती अध्यक्षांकडे त्या मुलीच्या कुटुंबाच्या लोकांनी येऊन ते लग्न मोडावं, त्यांनी काडीमोड करावी, त्यांनी डिवोर्स घ्यावा, घटस्फोट घ्यावा ही मागणी केली. त्याला मुलींनी नकार दिला, मुलांनी नकार दिला. त्या मुलीच्या चुलत भावानी त्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. एवढंच नाही तर त्या ठिकाणी त्या मुलाकडनं त्या कुटुंबाला आणि मुलीकडनं देखील कुटुंबाला सांगण्यात आलं की आपल्या दोघांच्या जीवाला धोका आहे, घातपात होऊ शकतो, म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राहुल मखरे नावाच्या पोलीस कॉन्स्टेबलकडं ही व्यथा देखील मांडली. ज्या दिवशी ही व्यथा मांडली त्यावेळेस राहुल मखरेंनी सांगितलं तुम्ही याची रीतसर कंप्लेंट आत्ता द्या किंवा उद्या द्या. आणि म्हणून त्यांनी त्या दुसऱ्या दिवशी जी कंप्लेंट द्यायच्या आधी या रात्री त्याचा खून झाला. खून हा अतिशय संशयास्पद रीतीने झाला. खून होत झाला त्यावेळेस 8:30 वाजता सायंकाळी तो मुलगा हा आपल्या इथून 2च किलोमीटरवर महाड रस्त्यावरती गेला आणि त्यानंतर त्याचा फोन हा नॉन ट्रेसेबल झाला. त्याचे फोन उचलले गेलेले नाही. 10:40 त्याचा फोन जो आहे तो पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये सापडला आणि ज्यांनी खून केला आणि ज्या आरोपीला अटक केली तो स्वतःहून या ठिकाणी रात्री 2:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो. म्हणजे एक प्रकारे दृश्यम चित्रपट जे आहे त्याची स्टोरीच या ठिकाणी पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न या खुनाच्या माध्यमातून झाला. एक गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो, पोलिसांनी पहिली जी FIR घेतली त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या, अनेक लूप होल्स होते, अनेक वेगवेगळे कांगे दोरे होते जे पोलिसांनी तपासात घेतले नाही. हे SP कडे आम्ही सांगितलं, पोलीस प्रशासनाकडे सांगितलं, आम्ही समाज कल्याणचे आयुक्त बकोरिया यांनाही सांगितलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केली की या ठिकाणी एक SIT स्थापन करून त्या ठिकाणी ही चौकशी करावी. काल SP कडे जी बैठक झाली, कुटुंबियांनी त्यांची ही सगळी व्यथा त्यांच्याकडे मांडल्यानंतर स्वतः SP Deshmukh साहेब यांनी SIT मी स्थापन करतो 24 तासाच्या आत ही मागणी मान्य केली. यापुढचा सगळा तपास जो आहे तो तपास करत असताना कुटुंबियाकडनं FIR मध्ये फेर FIR किंवा त्याच्यामध्ये पुरवणी FIR हे पण दाखल करायला त्यांनी काल आदेश दिले आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असल्या काळामुळंच कारणामुळं त्याच्या ॲक्टप्रमाणे जे काही तपास होईल तो सगळा तपास, सगळे जबाब, सगळे पुरावे हे व्हिडिओ कॅमेरा इन कॅमेरा होतील हे देखील त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं आजचा हा अतिशय संवेदनशील विषयावरती मूक मोर्चा संपूर्ण पुणे जिल्ह्यातील या विषयाशी संबंधित ज्यांना ज्यांना हळहळ आहे त्या प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी येऊन या मोर्चामध्ये आपली हजेरी लावली. कोणी इथं भाषण केलं नाही. मी सर्व जनतेचे जे या कुटुंबाला न्याय मिळवण्याकरता या मोर्चामध्ये सामील झाले त्यांचे धन्यवाद देतो. या ठिकाणी मोर्चाची सांगता कुटुंबाच्या व्यक्तीने त्यांची व्यथा आणि त्यांच्या मागण्या मांडून या ठिकाणी केली आणि इथल्या कृती समितीने हा मोर्चा आयोजन करण्याकरता जी मेहनत घेतली त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व नेते मंडळी, मी तालुका लेवलला मी हे पाहतोय, कुठल्याही एका गटाचा, तटाचा, पक्षाचा हा मोर्चा नव्हता. हा त्या विक्रम गायकवाड कालकत्तीतला न्याय मिळवण्याकरता आलेल्या सर्व बांधवांचा, बंधूंचा, महिलांचा हा मोर्चा होता. त्याच्याकरता त्यांचेही धन्यवाद देतो. आणि एक रास्त मागणी आपल्या मीडियाच्या मार्फत मी माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे हे गृह खाते आहे त्यांच्याकडे आम्ही करू इच्छितो, त्यांच्यापर्यंत हा आवाज जनतेचा पोहोचवावा अशी माझी कळकळीची विनंती आहे की जाती अन्याय अत्याचाराच्या घटना ह्या 30% वाढलेल्या आहेत राज्यामध्ये, त्याच्यावर आळा घालायचा असेल तर अशा घटनाला कुठेही पाठीशी न घालता, कोणाच्याही आदेशाला बळी न पडता मुख्य प्रवाहामध्ये पारदर्शक पद्धतीने यांना न्याय मिळावा एवढी माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. आज या ठिकाणी भोर तालुक्यामध्ये उतरोली या गावी विक्रम गायकवाड या तरुणाचा, बौद्ध तरुणाचा निर्घृण हत्या जातीय द्वेषातनं झाली आणि त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभर या भोर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, प्रथम प्रवीण ओवाळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. प्रवीण ओवाळ यांनी त्या दिवशी घटना घडलेल्या दुसऱ्या दिवशी ताई मला सगळा विषय सांगितला. माझी मुलगी ICU मध्ये होती, पण घटना अतिशय निंदनीय, अतिशय निषेधार्ह, दुःखद होती. मी लगोलग तात्काळ या ठिकाणी आले आणि या ठिकाणी सर्व पक्षाचे नेते, प्रवीण दादा आणि सगळे महेंद्र दादा, हे सगळे सागर दादा, मुन, ह्या सगळ्यांनी, महेंद्र, ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीने या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले आणि या कुटुंबाला मानसिक बळ दिलं, सामाजिक बळ दिलं, सर्व राजकीय पक्षांना जागृत केलं, सर्व भीम अनुयायांना सूचक संकेत दिला की अतिशय वाईट आणि घाणेरडं नांदी सुरू झालेली आहे. या नांदीला आळा बसवण्यासाठी समाज म्हणून संविधान प्रेमी असेल, जो मानवी मूलभूत हक्कांना मानतो, त्या सर्व बुद्धिजीवींना इथं आव्हान केलं. आणि आज या कृती समितीच्या वतीने आज भोर तालुक्यामध्ये शांततेच्या माध्यमातून सूचक इशारा पोलीस प्रशासनाला आणि सूचक इशारा जातीय द्वेष करणाऱ्याला दिलेला आहे की या अन्याय खपून घेतला जाणार नाही आणि ह्या अन्यायाला जर वाचा फोडण्यामध्ये पोलीस प्रशासन कमी पडलं तर आंबेडकरी अनुयायी अतिशय हिंसक, अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन आगामी काळात उभं केलं जाईल. या नियोजन समितीचा खऱ्या अर्थानं सर्व भीमसैनिक, लढवय्या भीमसैनिक यांचं मनापासून कौतुक करत असताना या समितीच्या वतीनं प्रवीण दादा ओवाळ त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि माहिती देतील.
सर्वांना तुमच्या वंचित परिवर्तन न्यूजच्या मार्फत तसेच इतर पत्रकारांच्या चॅनल मार्फत मनपूर्वक असा जय भीम करतो. कृती समितीच्या हाकेला हाक देऊन पुणे जिल्हा, सातारा जिल्हा तसेच शेजारील जे तालुके आहेत, भोर तालुका असेल, हवेली तालुका, वेल्हे तालुका, पुरंदर तालुका, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर तसेच मुंबई शहरातील जे भोर तालुक्याशी निगडीत असणारे सर्व कर्मचारी वर्ग आहेत, त्यांनी फक्त आमच्या व्हॉट्सअपच्या निवेदनवरती त्यांना विनंती केली की भोर तालुक्यामध्ये आज येत्या मंगळवारी 18 तारखेला बंदचं आव्हान देण्यात आलेलं आहे, मोर्चाचं आव्हान देण्यात आलेलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद देत सर्व भीमसैनिक मोठ्या ताकदीने आज भोरमध्ये उपस्थित राहिले. त्या सर्व भीमसैनिकांचं तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष व संघटनांमध्ये काम करणाऱ्या नेते मंडळी व कार्यकर्त्यांचं मी कृती समितीच्या वतीने मनपूर्वक असा आभार मानतो. या ठिकाणी आज पुणे जिल्ह्याचे ॲडिशनल SP तसेच भोरचे तहसीलदार यांनी या मोर्चाच्या सांगता ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलेलं आहे व हा तपास योग्य दिशेने पुढे नेण्यात येईल, उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल, तसेच कुटुंबाचं रिस्टेटमेंट घेऊन जे जे पुरावे, जे जे खुलासे पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येतील या सर्वांची मागणी आज पोलीस प्रशासनाने मान्य केलेली आहे. मी पोलीस प्रशासन असेल तसेच पुणे जिल्ह्यातील तसेच भोर तालुक्यातील सर्व पत्रकार संघ असेल यांचं सर्व कृती समितीच्या वतीने मनपूर्वक असा हार्दिक आभार मानतो. जय भीम.
आज या ठिकाणी जो मूक मोर्चा सर्व पुणे जिल्हा असेल, भोर तालुका असेल, सर्व भीमसैनिकांच्या वतीनं विक्रम भैया गायकवाड यांचं जे दुःखद निधन झालेलं आहे, जे हत्याकांड झालेलं आहे, त्याला न्याय मागण्यासाठी सर्व भीमसैनिक या ठिकाणी आले होते. तर मी सर्व असंख्य जे भीमसैनिक आहेत त्यांचं मी या ठिकाणी कृती समिती असेल तसेच भोर तालुक्यातील सर्व आंबेडकर चळवळीतल्या सर्व पक्ष संघटना असतील त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. हा लढा आक्रोशाचा नाही आहे, ते एक न्याय मागण्याचा लढा आहे. त्यामुळे सर्व भीमसैनिक हे मूक मोर्चा या ठिकाणी मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच भीमसैनिकांच्या वतीनं मूक मोर्चा निघालेला आहे. त्यामुळे प्राथमिक स्तरावर हा मूक मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी ज्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने आवाज उठवले ते सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे. मी व्यक्तिशः नाव कोणाचं घेत नाही. त्या ठिकाणी या ठिकाणी संगीताई आठवले असतील, ज्या महाराष्ट्राच्या नेत्या आहेत, त्यांनी या खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या न्याय मागण्यासाठी जे मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी काम बघतायत, आंदोलनाचं नेतृत्व करतायत, त्याप्रमाणे प्रवीणजी ओहळ असतील, सर्व सागर शेठ जगताप, मिलिंद शेठ या ठिकाणी सर्व कृती समितीचे नवनाथ दादा आहे, सर्वच मंडळी या ठिकाणी आहे की हा लढा कुठल्याही जाती अंताच्या विरोधात नसून एक व्यक्तीच्या न्याय मागण्याच्या उद्देशाने आहे. कारण त्या कुटुंबाच्या डोळ्यातलं दुःख जर पाहिलं तर असं वाटतं की कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी सर्व भीमसैनिक भोर तालुक्यातील गावोगाव वाडी वस्तीला आलेले होते. मी अधिक न बोलता त्यांना न्याय मिळावा असं पोलीस प्रशासनाला आवाहन करतो. जय.
कृती कृती समितीच्या वतीने तुम्ही आज आंदोलन केलं, त्याची सरकारने दखल घेतली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आगामी काळामध्ये अतिशय उग्र स्वरूपाचं आणि हिंसक स्वरूपाचं आंदोलन असेल, कारण आज आम्ही 21व्या शतकामध्ये चंद्रावरती जर घर बांधायचे स्वप्न बघत असेल आणि ते जर दाखवणारी यंत्रणा सज्ज असेल, अशा परिस्थितीमध्ये आजही जातीय विषवल्ली एवढी प्रबळ असेल, एवढ्या नीच आणि एवढ्या खालच्या थराला जात असेल, तर ती नीच प्रवृत्ती ठेचण्यासाठी समाज म्हणून संविधानिक आमच्या मूलभूत हक्कासाठी आम्ही सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे किंबहुना पुणे शहर नाही तर महाराष्ट्र या ठिकाणी उतरलेला असेल आणि आगामी काळामध्ये अतिशय आक्रमक स्वरूपाचं आंदोलन उभं केलं जाईल, अशी ग्वाही नियोजन समितीच्या वतीनं देते मी.